नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल आपल्या मिलेटच्या रेसिपीमध्ये बाजरीचे मेथी वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे हे वडे तयार होतात. तर झटपट होणारी रेसिपी आहे, हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. खास करून हिवाळ्यामध्ये असे बाजरीचे पदार्थ खाल्ले जातात. बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे बाजरीचं जास्तीत जास्त सेवन हे थंडीमध्ये केलं जातं. त्यामुळे मी तुम्हाला या अगोदर सुद्धा भरपूर बाजरीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. कोथिंबीर वडी आहे किंवा थालीपीठ आहे, असे खूप सारे पदार्थ आहेत. जवळजवळ दहा पदार्थ मी तुम्हाला या हिवाळ्यामध्ये बाजरीच्या पिठाचे दाखवलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये millet recipe मध्ये पाहू शकता, तुम्हाला भरपूर असे बाजरीचे पदार्थ पाहायला मिळतील. त्याचबरोबर मिलेटचे म्हणजे ज्वारी, नाचणी किंवा राजगिरा, राळे अशा पद्धतीचे खूप सारे पदार्थ आहेत, ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजची ही रेसिपी सुद्धा करायला अगदी सोपी आहे. झटपट अशी खमंग आणि खुसखुशीत वडे तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे वडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली दोन वाट्या मेथी, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही घालू शकता, अर्धी वाटी बेसनचं पीठ म्हणजेच चणा डाळीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक चमचा अख्खे धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग आणि एक चमचा तीळ लागणार आहे. तर आता आपल्याला एक सुरुवातीला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे. यामध्ये जिरे घालूयात आणि धने सुद्धा घालूयात आणि याचा आपल्याला आता अरळ बोबड म्हणजेच अर्धवट असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण वड्यांसाठीचं पीठ मळून घेऊयात. तर सुरुवातीला बारीक चिरून घेतलेली मेथी आपण एका भांड्यात काढून घेऊयात. त्याचबरोबर कोथिंबीर, कोथिंबीरीचा सुद्धा मी इथे भरपूर वापर केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. एक वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसनचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, एक चमचा तीळ आणि थोडासा हिंग, त्याचबरोबर तयार करून घेतलेलं वाटण आपण यामध्ये घालूयात. आणि यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे, त्यामुळे वडे आतून छान खुसखुशीत होतात, त्यासाठी तेलाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला मी तुम्हाला तेल दाखवायचं विसरले होते, पण आवर्जून यामध्ये तेल घालावे, वडे छान खुसखुशीत होतात आणि वरून छान कुरकुरीत होतात. व्यवस्थित या भाजींमध्ये अगोदर पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं यामध्ये पाणी घालून याचा एक घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे. पीठ भिजवण्यासाठी साधारण अर्धी वाटी एवढं पाणी लागलेलं आहे आणि मस्त असं आपलं गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. घट्ट असा मी गोळा मळून घेतला कारण आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचंय आणि याचे छान असे वडे तयार करून घेऊयात, किंवा अशाच पद्धतीने तुम्ही याची वडी सुद्धा तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण हे वडे तयार करून घेऊयात आणि नंतर आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये आपण हे वडे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण सगळे वडे अगोदर करून घेऊयात. सगळे वडे आपले करून झालेले आहेत आणि तेल सुद्धा आपलं छान गरम झालंय. तर यामध्ये आता आपण हे वडे तळून घेऊयात. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम गॅसवरती खरपूस हे वडे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने छान खरपूस झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आता हे वडे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवा, परत एकदा सांगते, कारण आपण हे वडे न वाफवता किंवा हे पीठ न वाफवता डायरेक्ट वडे करून तळतोय, त्यामुळे आतपर्यंत हे वडे चांगले तळले गेले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला गॅस मीडियम करूनच हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आतून छान खुसखुशीत होतील आणि वरून छान क्रिस्पी होतील, त्यासाठी आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. वडे चांगले आतपर्यंत तळले गेले की तेलावरती तरंगतात, तुम्ही पाहू शकताय. त्यावरून समजायचं की आपले वडे छान आतपर्यंत तळले गेलेले आहेत, भाजले गेलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय आपण जेवढा वडा केला होता त्याही पेक्षा खूप मस्त असं हे वडे फुगलेले आहेत आणि कलर सुद्धा तुम्ही पाहू शकताय मस्त असा आलेला आहे, खरपूस रंग आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडे सुद्धा तळून घेऊयात.
हिवाळा स्पेशल बाजरीचे मेथी वडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे हे methi vade तयार होतात. वरून क्रिस्पी झालेले आहेत, आतून खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. लहान मुलांना जर तुम्ही देणार असाल तर तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांना तुम्ही दह्याबरोबर देऊ शकता किंवा तुम्हाला काहीतरी असे चटपटीत खावंसं वाटतंय तर तुम्ही शेजवान सॉस बरोबर सुद्धा हे वडे खाऊ शकता. एकदम मस्त अशी चव लागते, पौष्टिक असे वडे तयार होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आजची आपली ही मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.